नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. तर चला एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार, शिक्षक दिनाच्या सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, आपणास हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो आहे. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पुढील प्रमाणे आहे. पेन्शन धारकांना दिला इशारा, पुढील महिन्यापासून पेन्शन होणार बंद, दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांना दिला इशारा, पुढील महिन्यापासून पेन्शन होणार बंद, याबाबत सविस्तर माहिती जाणून घ्या. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनर्स आणि पेन्शन फॅमिली घेणाऱ्या साठी एक महत्त्वाची बातमी, पुढील महिन्यापासून पेन्शन होणार बंद, सरकारने पेन्शन धारकांना दिला इशारा, तर नवीन अपडेट केले जारी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर चला आपण मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. पेन्शनर्स आणि पेन्शन फॅमिली घेणाऱ्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, सरकारने या संदर्भात एक नवीन अपडेट जारी केलेले आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणाला पेन्शन मिळत असेल तर अत्यंत सावध राहा, कारण गेल्या काही दिवसात लोकांनी विविध प्रकारचे फोन कॉल देत आहेत आणि त्याकडून पेन्शनर कडून पीपीओ नंबर, जन्मतारीख आणि बँक अकाउंटची माहिती विचारली जात आहे. तुमच्याकडे असा कोणताही फोन येत असेल तर त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. तर एका रिपोर्टनुसार हे फ्रॉड करणारे वयोवृद्ध आणि पेन्शनर्स फोन करत आहेत. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसचे एक विधान जारी केलेले आहे. यामध्ये पेन्शनरला असे सूचित केले आहे की फ्रॉड करणारे पेन्शनर्स आता स्वतःला central pension account office, Bhikaji Cama place, नवी दिल्लीचे अधिकारी म्हणून ओळख पटवून देतात व पेन्शन धारकाशी संपर्क साधत राहतात आणि हे पेन्शन धारकांना सांगतात व्हॉट्सअप वरून, ईमेल वरून, एस एम एस करून द्वारे फॉर्म पाठवून ते भरायला सांगतात आणि धमकी देतात. जर हा फॉर्म भरला नाही तर असे सांगतात की पुढच्या महिन्यापासून पेन्शन बंद केली जाणार आहे. पेन्शन घेणाऱ्यांना सतर्कतेचा इशारा आहे आणि पेन्शन घेणाऱ्या पेन्शनर्स किंवा फॅमिली पेन्शन घेणाऱ्यांना सल्ला देण्यात सांगितले की कोणालाही आपला पीपीओ नंबर म्हणजे पेन्शन अकाउंटचा नंबर, डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख आणि बँक अकाउंट म्हणजे बँक खात्याचे डिटेल्स कोणालाही शेअर करू नका, कोणालाही देऊ नका, गुपचूप ठेवा. सेंट्रल पेन्शन अकाउंट विभागाकडून अशा प्रकारचे एक परिपत्रक सुद्धा जारी केले आहे. सर्व पेन्शन धारकांना आवाहन केले आहे की अशा प्रकारचे स्कॅम फसवणुकीपासून सावध राहा. त्यांनी सांगितले की फोन कॉल, व्हॉट्सअप, ईमेल किंवा एस एम एस वर विचारलेली माहिती महत्वाची, जसे की आपला पीपीओ नंबर, जन्मतारीख आणि बँक अकाउंट डिटेल कुणालाही देऊ नका, अन्यथा आपल्याला खूप मोठे नुकसान होऊ शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि सतर्कतेचा पेन्शन धारकांना इशारा दिला आहे. जर तुम्ही ही फ्रॉडला माहिती दिली तर तुमच्या पेन्शन अकाउंटचे सर्व पैसे गायब होतील. मित्रांनो, करिता आपण Active Education YouTube channel मार्फत व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत नवीन अपडेट्स येत आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much for watching this video.